मिनिटामध्ये.
हाय झटका मार.
मित्रांनो बघू शकता आपले मासे
सरळ कर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आपण rahu fishing करण्यासाठी, म्हणजे मागच्या स्पॉटला आलो. या अगोदरचा व्हिडिओ टाकला होता आपण, ते पण इथंच फिशिंग केली आणि चांगल्या साईजचे रहू मासे भेटले होते. तर मित्रांनो, एक म्हणजे आपली रेसिपी सुद्धा इकडेच होणार रहू माशाची, म्हणजे आपण मासे पकडून इकडेच रेसिपी करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे सतीश,
हाय मित्रांनो.
सतीश आणि सोनू मामा आहे. तर मित्रांनो, बघूया आपल्याला किती मासे भेटतात काय नाही ते. तर व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण जवळपास आपण दहा किलोमीटर आपलं लोकेशन आहे त्या ठिकाणी आलो. हवा सुटत आहे, आवाज येते काय नाही माहित नाही, पण वातावरण नंबर एक आहे. म्हणजे मागच्या वेळेचा हा स्पॉट आहे आपला फिशिंगचा. तर मित्रांनो, आल्या आल्या फर्स्ट बाईट झालाय, काय माहित नाही काय आहे. फर्स्ट बाईट
हा वा वा, बघू शकता तुम्ही.
रहू, कसली साईज आहे.
जरा जरा
फर्स्ट बाईट म्हणजे एका मिनिटातच झाली, आल्या आल्या. मस्त साईज आहे. जाऊया.
इतकं काम दिसत.
चल एवढ्या लागलं तर रे.
बघू शकता कसली साईज आहे रहूची. जास्त वेळ झाला नाही, म्हणजे लगेच एका मिनिटातच आपल्याला कॅच केलाय. तर मित्रांनो, सेकंड बाईट आहे.
हा दुसरा रहू लगेच लगेच म्हणजे दोन मिनिटामध्ये लांबून घे. बघू शकता कसली साईज आहे ही पण. हा दुसरा रहू आहे. तेवढी साईज आहे का?
मोठे आहे थोडे.
अरे रे रे, हातात साईज बघा जबरदस्त. ते झुरे घेऊन या ना. तर मित्रांनो हा तिसरा कॅच आहे. हाय की? हा. खाली करा शकारी, खाली करा. इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे इकडे इकडे. हा वडा इकडे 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 तिकडे चालली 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 तिकडे. बेसरमीत. हा हो बेसर. अरे रे रे रे, पोटात अटकलं.
पोटात आहे त्या.
ही छोटी साईज आहे ना, गुच्छाचा हेच तर कमाल आहे मग. एक तोंडात बाकीचे पोटात.
मी दिसायलाच नाही.
हा
आमच्या चांगलं दिसलं पाहिजे.
काढायचं बरोबर का, नाही हातात खूप असते बरं, दाबून काढ माशाला.
आणि दोन टाकता होता.
तर मित्रांनो हा तिसरा कॅच आहे, बघू शकता. काढ. अरे अटकली का? घुंगरू पडून जाईल. अटकलं, निघली, निघून पळाली वाटायला. अरे यार, थांबा थांबा, राहू दे राहू दे, ढिल्लं सोडून दे. आहे की अटकलं की काय माहित नाही. हम्म. अटकलं गेलं. वडा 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 वडा, विश्रामी जाते काय. तर मित्रांनो डब्याला लागली. याला आहे काय?
तर मित्रांनो हा चौथा पीस आहे आपला. पोटात अडकलं का? चौथा पीस आहे.
डबल येते बरं. झटका मार मार झटका, हाय झटका मार.
गेली मायला. अबे अबे अबे, अबे. निसटली मित्रांनो, जात होती. साईज मोठी नाही, छोटी साईज आहे रहूची.
गेल तर
गेलताच थोड्याच राहिला, इथंच फेकला होता बरं, जास्त लांब बी नव्हता.
हाय हाय गेली.
जवळपास आपल्याला एक दीड तास झाले मासाच लागला नाही, तर आत्ता लागलाय.
मस्त
छोटी साईज आहे, जास्त मोठी नाही.
रेशमा काढ लागते रे.
तर मित्रांनो आपला सहावा जो पीस आहे, जो मासा आहे तो येत आहे. हे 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 आजा आजा. हे पण हेच साईज आहे का? थोडी मोठी आहे, थोडी मोठी आहे.
लागेल.
<laughs> काढा ना त्याला.
ते बरं
हाताला बुडल फक्त, एवढी काळजी घ्या.
सुधारा लागते.
हम्म मस्त साईज, थोडी मोठी आहे, जास्त मोठी काय नाही. सहावा का सातवा पीस आहे का?
सहावा
सहावा मासा आहे हा आपला. काय सत्या लागलं की नाही काही? हा <laughs> काय येतं कोपऱ्यामध्ये येतं कुठं?
नाही, हे घ्या, हे नेऊन टाका. ठीक आहे नाही
तर मित्रांनो बघू शकता आजचे आपले मासे जिवंतच आहेत. म्हणजे किती असतील रे?
आठ नऊ किलो आहे.
आठ नऊ किलो आहेत. मस्त साईज आणि पूर्ण जे आहेत रहूच आहेत. तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी, म्हणजे एक मासा काढणार त्यामधला आणि आपण कुकिंग करणार मस्तपैकी. छोटावाला काढ, जास्त मोठा नको.
तर मित्रांनो, या माशाची करणार आपण रेसिपी. हाताला लागेल. <laughs> फक्त आपण दोघं जण खाणारे आहो, मामा खाणार नाही आपले.
कल्याण होईच ना.
हम्म
जो का पडे म्हणजे ना माल तरी दिसतंय.
आपण एक मासा कापलाय आणि इकडे विस्तू पण केलाय, पण लसण कुटण्यासाठी काय आणलं नाही, म्हणजे आपण चाकूने छोटे छोटे पीस केले त्याचे लसणाचे, आणि दोघाला एक मासा भरपूर होऊन जाईल. मसाले एकातच मिक्स आहेत ते. हे चाकू आहे. तर मित्रांनो, याच्यात सर्व मसाले मिक्स आहेत. तर मित्रांनो, आता करणार आपण जेवण फर्स्ट क्लास पैकी रेसिपी. स्वतः घे घे घे, मी टाकतो नाही याच्यात टाक मला, या प्लेटमध्ये टाक.
हम्म. घे ना. ह्याला काय नाही का छोटी वाट.
तू प्लेट छोटीच आणली का? याच्यात डब्बा आहे आपल्याकडे <laughs> लय मोठा आहे.
कशाला तरी
तर मित्रांनो, मस्त वातावरण आहे आणि आता करणार आपण जेवण.
मीठ मला लागलं बघ. बाजूला छान किती तरी
बघ एकदा खाऊन बघ, ट्राय कर कधी तरी.
ते चपाती पण बाजू खुशबू तुला काय.
हम्म, फक्त सांबार राहिला आपला आणायचा.
हम्म.
भारी
एक नंबर.
शिजली ना पण
हो, गजगज.
नंबर एक मित्रांनो, गरम गरम आहे. बाहेर खाण्याची वेगळीच मजा आहे, मासे पकडून ताजी मासे खाण्याची भारी एकदम.